दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंब्रा परिसरात एका निवृत्त नागरिकाच्या घरात घरफोडी करून लॉकरमधील तब्बल 70 लाखांची रोकड आणि सोन्याच्या अंगठ्या चोरीस गेलेल्या प्रकरणाचा छडा लावत मुंब्रा पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. ही घटना 8 मे रोजी संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी ते 31 मे रोजी सकाळी 6 वाजून 30 मिनिटांपर्यंत घडली. चोरट्यांनी घरफोडी केल्यानंतर बाहेरील दरवाजाला नवीन कुलूप लावल्यामुळे फिर्यादी जेव्हा गावाहून परत आले तेव्हाच ही चोरी उघडकीस आली. बिल्डिंगमध्ये सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध नसल्याने तपासात अडथळे येत होते. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या सूचनेनुसार तपास पथकाने शहानिशा करत माहिती मिळवण्यास सुरुवात केली. या तपासादरम्यान बिल्डिंगमधील एका हार्डवेअर दुकानातून आफताब मैनुद्दीन मोमीन याने नवीन लॉक खरेदी केल्याचं समोर आलं, तर दुसरा आरोपी जावेद सलीम शेख याने त्या दुकानात पोलिसांच्या लॉकबाबत चाललेला तपास नेमका काय आहे याची मिळवली. या दोघांनी चोरीनंतर महागडे मोबाईल, दुचाकी खरेदी करत मौजमजा केल्याचंही समोर आलंय. मात्र आरोपी मिळून येत नव्हते. पोलिसांनी गुप्तरित्या त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवत दोघांना ताब्यात घेत कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांच्या गुन्ह्यात सहभाग असल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी आरोपी क्रमांक 1 जावेद सलीम शेख, वय 28 वर्षे, राहणार ख्वाजा पॅलेस ए विंग, रूम नंबर 304, मुंब्रा देवी रोड, मुंब्रा आणि आरोपी क्रमांक 2 आफताब मैनुद्दीन मोमीन, वय 24 वर्ष, व्यवसाय पाणी सोडणे, राहणार ख्वाजा palace C wing, terrace flat, Mumbra Devi road, Mumbra यांना दिनांक 19 जून रोजी अटक करण्यात आली. पोलिसांनी दोन्ही आरोपींकडून 7,30,800 रुपये रोख रक्कम, एक एटीएम आणि एक पल्सर मोटरसायकल, एक ॲपल मोबाईल, ॲपल कंपनीचे एअरपॉड्स, दोन सॅमसंग फोल्ड मोबाईल, दोन सोन्याच्या अंगठ्या आणि एकूण सहा घड्याळे असा एकूण 14,37,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
जुबेदा युसुफ खान म्हणून या मुंब्रा गेटच्या जवळ राहणाऱ्या एक महिला होत्या. तर त्या सेवानिवृत्त प्यून आहेत, एका स्कूलमध्ये त्या प्यून होत्या आणि त्यांच्या सेवानिवृत्तीचे पैसे त्यांनी बँकेत ठेवलेले होते आणि वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील त्या मूळ रहिवासी आहेत. तर सेवानिवृत्तीनंतर तेथे जाऊन घर बांधायचा असा त्यांचा प्लॅन होता. त्यासाठी त्यांनी सर्व पैसे काढले आणि घरातल्या कपाटामध्ये ठेवले आणि त्या लग्नासाठी त्यांच्या मुलीसोबत गावी गेल्या होत्या. एक महिना त्या गावी होत्या आणि तिथून आल्यानंतर त्यांच्या घराला लॉक लागलेलं होतं. परंतु घरात गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे लॉक आपलं नाही आहे आणि जे कपाट आहे त्या कपाटातली कॅश गायब झालेली आहे. तर मग त्यांनी येऊन आपल्या इथं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर आपल्या डिटेक्शन टीमचे जे हेड इन्चार्ज आहेत तेजस सावंत साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्याचा सखोल तपास केला. ते लॉक कुठून खरेदी केले इथून सुरुवात केली. तर ज्या दुकानातनं खरेदी केलं तेथे जाऊन विचारपूस केल्यानंतर ज्या वर्णनाचे युवकांनी ते लॉक घेतलेलं आहे त्या वर्णनाचे संशयित मुलं ताब्यात घेतली. त्याच बिल्डिंगमधले दोघंजणं युवक निघालेत. एकाचं नाव आहे आफताब मैनुद्दीन मोमीन आणि दुसऱ्याचं नाव आहे जावेद सलीम शेख.
सध्या आरोपींना 25 जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे, पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त कळवा विभाग उत्तम कोळेकर आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तपास पथकामध्ये पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संजय दवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजस सावंत, पोलीस हवालदार सतीश खाबडे, अजित तडवी, अंकुश शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल रोशन कदम, मच्छिंद्र विरकर, कृष्णा आवाड, अजिंक्य महाडिक, नारायण गंगावणे आणि प्रशांत घुले यांचा समावेश आहे. मुंब्रा पोलीस ठाण्याच्या या कारवाईमुळे परिसरात एक विश्वासाचा श्वास निर्माण झालाय. प्रवीण गोतिसे, दक्ष न्यूज, नाशिक.